कोपरगाव शहरातील जुन्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये 1 कोटी 59 लाख रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचं भूमिपूजन तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये मार्केट कमिटी ते नगर मनमाड रस्ता करणे, आढाव वस्ती ते पाण्याची टाकी रस्ता करणे, जानकी विश्व रिद्धी सिद्धी नगर प्रमुख रस्ता पेव्हिंग ब्लॉक बसवणे, श्री म्हसोबा मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवणे, गंगामाता मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवणे, आढाव वस्तीवर पेव्हिंग ब्लॉक बसवणे, संभाजी जाधव घर ते स्वामी समर्थ मंदिरपर्यंत रस्ता पेव्हिंग ब्लॉक बसवणे आदी कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. नागरिकांना आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलं आहे.
नियोजन विभागातून विविध कामांचं, म्हणजे पेव्हिंग ब्लॉक असतील, रस्ते असतील, याचं भूमिपूजन आपण आज केलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने पावसाने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. कारण अनेक दिवसापासून दडी होती आणि कालपासून चांगल्या पद्धतीचा पाऊस चालू झाला. आजही चांगलाच पाऊस चालू आहे. सकाळपासून रिपरिप चालूच आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये सर्व नागरिक या ठिकाणी भूमिपूजनासाठी प्रत्येक ठिकाणी थांबले. सर्वांनी आशीर्वाद दिले आणि ही जे काही कामं अनेक दिवसांपासूनची मागणी होती, ते आता कामं मार्गी लागताय. ते कुठेतरी समाधान प्रत्येकाला आहे. तसंच पाण्याच्या बाबतीमध्ये पण 3-4 दिवसाआड पाणी येत आहे, तर त्याही बाबतीमध्ये सर्व माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी समाधानी आहे आणि लवकरात लवकर त्यांच्यासाठी रोज पाणी करण्यासाठी माझे प्रयत्न आहे. तर अशाच पद्धतीने सर्व नागरिक असतील, सर्व माता भगिनी यांनी आशीर्वाद ठेवावे. निश्चितपणाने बाकीचे कामं आपले सर्व मार्गी लागतील, त्याचा पाठपुरावा करून आपण ते सर्व कामं मार्गी लावू, एवढा शब्द या निमित्ताने देतो. धन्यवाद.
यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येस मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.